जेव्हा वेदनेत असाल तेव्हा या वेदनेतून बाहेर पडल्यावर तुम्ही काय घडून निघणार आहात याला लक्षात घ्या. मग तुम्हाला ती वेदना आपोआप सहन करता येईल. आणि जर ही वेदना सहन होत असेल तर ती क्षुल्लक आहे आणि तिच्यातच आपला अंत होणार असेल तर ती क्षणिक आहे हे लक्षात घ्या. कधी शिक्षणासाठी किंवा कधी आयुष्यात काहीतरी मोठं कार्य करण्यासाठी किंवा इतर काही परिस्थितीमुळे आपल्याला आपलं गाव, कुटुंब, आपल्या सवयीच्या सगळ्या गोष्टी सोडून दूर परक्या गावात अनोळखी परिस्थितीमध्ये जगण्याची वेळ येत असते. जर तुम्ही अनुभवी असाल तर तुम्हाला याचा काहीच त्रास होणार नाही, पण जर तुमच्याकडे अनुभव कमी असेल, तुम्ही वयाने जर कमी असाल तर तुम्हाला या बदललेल्या परिस्थितीचा खूप त्रास होतो. यालाच आपण homesickness किंवा घरची आठवण येणं असं म्हणतो. हा त्रास ज्यांना होतो त्यांनाच माहिती असतं की यात किती वेदना होत असतात. मी स्वतः 5वी आणि 6वी या वर्गात असताना सैनिकी महाविद्यालयात वसतिगृहामध्ये शिकायला होतो, त्यामुळे मी देखील त्यातून गेलेला आहे. आणि आजच्या या व्हिडिओमधून आपण या वेदनांना कसं मॅनेज करायचं हे पाहणार आहोत. नमस्कार, माझं नाव omkardange आणि गेल्या 6 वर्षापासून स्टोईक तत्वज्ञानाचं पालन करत मी एक समाधानी जीवन जगत आहे आणि हेच ज्ञान इतरांपर्यंत पोहोचावं हेच ध्येय हाती घेऊन मी निघालेलो आहे. काही गोष्टी संपुष्टात येतात का? कारण त्यांच्यातून नवीन गोष्टी जन्माला याव्यात म्हणून, असं मार्कस ऑरेलियस म्हणतात. मी जेव्हा या सैनिकी महाविद्यालयात शिकायला होतो तेव्हा तिथे जाण्याआधी माझ्या मनात खूप एक्साइटमेंट होती. मी जेमतेम 10-11 वर्षाचा असेल. मला नवीन आयुष्य पाहता येणार वगैरे वगैरे अशा गोष्टींचं खूप एक्साइटमेंट माझ्या मनात होतं. पण जेव्हा मी तिथे राहायला गेलो तेव्हा अगदी दुसऱ्याच दिवसापासून मला घरची आठवण यायला लागली. आमचं घर, त्यातल्या वस्तू, कुटुंबीय सगळं सोडून मी इकडे एका हॉस्टेलमध्ये राहायला आलेलो होतो. इथले नियम वेगळे, लोक वेगळी, सगळं काही अगदी वेगळं वेगळं होतं. पण जसं जसं वेळ पुढे सरकत गेली तसं तसं मला तिथल्या वातावरणाची सवय व्हायला लागली. मला तिथली तीच लोक कुटुंबीय वाटायला लागली. या शाळेत मोठमोठे विचारवंत येऊन विविध प्रकारचे शिबिर घेऊन जायचे आणि त्याच काळात माझ्यावर विविध संस्कार झाले. अंधश्रद्धेविरोधी विचार, वैज्ञानिक विचारसरणी यांच्यासारख्या विचारांची पेरणी माझ्या मनात इथे तेव्हाच झालेली होती. या परिस्थितीच्या बदलावामुळे माझ्यात एक नवीन व्यक्ती जन्माला आला, जो या 11 वर्षाच्या वयातही थोडा आणखी मॅच्युअर आणि वैचारिक होता. जर मी माझं घरच सोडलं नसतं तर हे कधी शक्यच झालं नसतं. त्यामुळे तुम्ही देखील जर घर सोडून आल्याच्या किंवा परिस्थितीच्या बदलावामुळे होणाऱ्या वेदनेत असाल तर लक्षात घ्या की हे तुमच्या आयुष्यात होणारे बदल तुम्हाला घडवणारे आहेत. ते म्हणतात ना की टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही किंवा हिऱ्याला पैलू पाडल्याशिवाय त्याला किंमत येत नाही. अगदी तसंच तुम्हाला तुमच्या आयुष्याला अर्थ देण्यासाठी ही परिस्थिती तुमच्या समोर आलेली आहे. तुम्हाला तिचा अभ्यास करून त्यात काय शिकायला मिळतंय याकडे लक्ष द्यायला हवं. हा तुम्हाला होणारा त्रास आहे, ते तुमचं खरं अस्तित्व नाही. आपल्याला माहिती असतं की आपल्या आयुष्यात होणारे हे बदलाव आपल्या प्रगतीसाठीच आहेत, तरी आपलं मन ऐकायला तयार होतच नसतं. ते हट्ट करत असतं. त्याला ज्या गोष्टी हव्या आहेत त्याच मिळवण्यासाठी ते आपल्याला कन्व्हिन्स करत असतं. पण इथेच आपल्याला आपल्यातली ही विचारशक्ती या वेदनेपासून वेगळी करता आली पाहिजे. आपण या देहात जी आपली विचारशक्ती असते, जी तर्कशुद्धता असते, यापुरतेच मर्यादित असतो. बाकी सगळ्या गोष्टी ह्या बाह्य असतात, अगदी आपलं शरीरही. त्यामुळे या सगळ्या गोष्टींना स्वतःपासून वेगळे करा. जर या वेदना खऱ्याच सहन न होणाऱ्या असतील तर त्याच आपल्याला संपवतील, पण जर ह्या चिरंतर आपल्या सोबतच राहणार असतील तर त्यांना आपण आपल्या वैचारिक क्षमतेत अडथळा बनवू दिलं नाही पाहिजे. जे सत्य आहे, जे तर्कशुद्ध आहे, तेच इथं विजयी होईल. मार्कस ऑरेलियस म्हणतात, या वेदनांना स्वतःच्या विचारशक्तीपासून वेगळे करा आणि त्यांच्याविषयी कोणतीच तक्रार तुम्ही करू नका. जर या गोष्टींचं खरंच काही अस्तित्व असेल तर त्याच गोष्टी अस्तित्वात येऊन त्यांचं मत ते स्वतः व्यक्त करतील, पण मी मात्र माझी सहनशीलता सोडणार नाही. त्यामुळे स्वतःचं अस्तित्व तुम्हालाच जपायला हवं. हातात घालायची घड्याळ असते, पण एक घड्याळ 500 रुपयाला असते, तर काही घड्याळांची किंमत अगदी 5 कोटी रुपयांची देखील असते. ही 5 रुपयाची घड्याळ अगदी हवेतल्या बाष्पाने देखील बंद पडते, तर ही 5 कोटी रुपयांची घड्याळ मात्र पाण्यात आणि कित्येक अवघड परिस्थितीत देखील ती चालूच राहते. आपल्याला या घड्याळींप्रमाणेच स्वतःची किंमत ठरवायची आहे. आपल्या आजूबाजूला कित्येक लोक अशी दिसतात ज्यांना नशिबाने सगळं काही आणून दिलेलं असतं, सगळं काही त्यांना जसं हवं तसंच घडलेलं असतं. पण आपण त्यांच्या जवळ जाऊन त्यांना जर निरखून पाहिलं तर आपल्याला असं दिसून येतं की ते अगदीच चिडचिडे, अगदीच रडके आणि परिस्थितीला नावं ठेवणारी लोक आहेत. नशीब, आजूबाजूचे लोक इत्यादी गोष्टींविषयी ते सतत तक्रार करत असतात. यावरून आपल्याला दिसून येतं की जेव्हा व्यक्तीच्या मनानुसार सगळं घडत असतं तेव्हा तो चांगल्या नशिबाचाच गुलाम बनायला लागतो. मग ते तसंच टिकून ठेवण्यासाठी तो उपास तापास, अंधश्रद्धा यासारख्या गोष्टी करायला लागतो. त्यापेक्षा स्वतःलाच कणखर बनवून एपिक्टेटस यांच्या म्हणण्यानुसार परिस्थिती कशीही असली तरी मी मात्र असाच टिकून राहील असं जर स्वतःशी म्हणत राहिलो तर कोणतंच दुःख आपल्याला दुःखी करू शकणार नाही. आपण आपल्या कुटुंबियांपासून जेव्हा दूर जातो तेव्हा दुःख होणं हे स्वाभाविक गोष्ट आहे. हे प्रेमच असतं जे आपल्याला माणूस बनवतं. मार्कस ऑरेलियस यांचे शिक्षक जेव्हा वारले तेव्हा ते भर दरबारात रडत होते. तेव्हा ते वयाने अगदी लहान होते, पण सगळे त्यांना हे शोभत नाही असं म्हणून त्यांना समजावून सांगत होते. तेव्हा त्यांना ज्यांनी दत्तक घेतलं होतं ते त्यांचे दत्तक घेतलेले वडील राजा अँटोनायनस हे म्हणाले की त्या पोराला रडू द्या, त्याला एक माणूस बनू द्या, कारण कोणतंही तत्वज्ञान या मानवी बंधनापासून एका व्यक्तीला वेगळं करू शकणार नाही. त्यामुळे तुम्हाला रडू येत असेल तर हे पूर्णपणे नॉर्मल आहे हे लक्षात घ्या. जगात खूप लोक अशी आहेत ज्यांच्यात प्रेम ही भावना आता जवळजवळ नष्टच होत चाललेली आहे, पण तुमच्यात ही भावना दिसते तर तिला जपा. स्टोइसिझम आपल्याला स्वतःतल्या भावनांना नष्ट करून आपण भावना शून्य व्हावं असं कधीच सांगत नाही, तर आपल्याला आपल्या भावना स्वतःच्या नियंत्रणात ठेवून एक जिम्मेदार व्यक्ती बनायला शिकवतं. त्यामुळे या प्रेमाला जास्त विरोध करू नका, त्याच्या अस्तित्वाला आलिंगन द्या.